नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
आज वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष झाल्यानिमित्त सगळ्या देशभर उत्साहात आणि आनंदात हे गीत म्हटलं जात आहे. शाळा, कॉलेज, सरकारी आस्थापना सगळीकडे उत्साहात म्हटलं जात आहे. त्या आठवणी जागृत केल्या जात आहेत. कारण वंदे मातरम हे गीत नव्हतं, तर तो आपल्या स्वातंत्र्याचा मंत्र होता. मात्र असं असताना काही जण या वंदे मातरमला विरोध करतायत. काही जणांनी वंदे मातरम म्हणणार नाही असं सांगितलं. खरं म्हणजे वंदे मातरम हे कुठल्या धर्माशी निगडीत नाही, वंदे मातरम कुठल्या मजहबशी निगडीत नाही. वंदे मातरम हे या भूमीशी वंदन करण्याचं गीत आहे. आणि त्यामुळे जे कुणी असे वंदे मातरम म्हणायला विरोध करतात, मग ते आमदार असो अथवा त्या काही अनुदानित शाळा आहेत, विशेषतः उर्दू शाळा आहेत, की ज्यांनी वंदे मातरमला म्हणायला विरोध केला किंवा म्हटलं नाही किंवा टाळाटाळ केली आहे, अशा सगळ्यांवरती, मग ते अबू आझमी असतील किंवा असं जे कुणी असेल, अशा सगळ्यांवरती वंदे मातरमला विरोध करणाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे, ही ठाम आणि स्पष्ट मागणी आहे.
सकाळी अ, अकल प्रभात लोढा अबू आझमी यांच्या घरी गेले, तिथे वंदे वंदे मातरम अ, याचं गायन झालं तिथे. याच्याकडे कसं पाहता?
असं तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सन्मानाने, नम्रतेने हे सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय की वंदे मातरम हे तुमच्या धर्माशी जोडू नका. हे वंदे मातरम कुठल्या धर्माचं नाही, वंदे मातरम राष्ट्राचं आहे. अबू आझमी तुमचा देश कोणता आहे? अबू आझमी तुम्ही देशाचे नागरिक नाहीत का? कारण जो जो या देशावरती प्रेम करतो, जो या देशाला आपलं मानतो, तो प्रत्येक जण या देशाला नमन करतो. या देशाला नमन करण्याचा मंत्र म्हणजे वंदे मातरम आहे. अबू आझमी आज तुम्ही जाहीर करा, तुमचा देश कोणता, तुमचं नागरिकत्व कोणतं, तुम्ही कोणत्या भूमीवर प्रेम करता.
अ, उद्धव गट असेल, श- उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा अ, मनसे असेल, यांच्याकडनं कुठचाही कार्यक्रम आजच्या दिवसासाठी जाहीर करण्यात आलेला नाही, तसा कुठचा मेसेजही आलेला नाही, याच्याकडे कसं पाहता?
खरं म्हणजे हाच त्यांचा ढोंगीपणा आहे. उबाठाच्या काल आपण ऐकलं की रामायण म्हणायला रामायण कशाला ऐकवता, अशा प्रकारची एक महिला म्हणते आणि उद्धव ठाकरे टाळ्या वाजवतात. वंदे भारत वंदे मातरम ही संस्कृती आहे देशाची आणि ती ती साजरी करायला प्रत्येकाने पुढे यायला पाहिजे होतं, उबाठाने पुढे यायला पाहिजे होतं, पण उबाठाला आता हिंदुत्व, त्याचबरोबर वंदे मातरम हे सगळे शब्द आक्षेपार्ह वाटतायत. त्यांना मुंबईवरती खान बसवायचा आहे महापौर. आणि काँग्रेस बद्दल काय बोलावं, काँग्रेसच्या तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस, ही काँग्रेसची अधिकृत भूमिका आहे. पुढच्या काळामध्ये उबाठा म्हणजे मुस्लिम असं, कारण शेवटी दोघांची युती आहे, महाविकास आघाडी त्यामुळे एकत्रित आहेत, तर आश्चर्य वाटते देऊ नका. त्या दृष्टीने उबाठा आणि काँग्रेस यांची वाटचाल चालू आहे.
सर, आता अं, आज वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाले, एकतेची भावना आहे सगळीकडे, पण मंत्री नितेश राणे असं म्हणतात की कुंभमेळा जो होणार आहे तिकडे मुस्लिमांना दुकानं लावायला देऊ नका. मग याकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की या ठिकाणी कुंभमेळा हा हिंदूंचा मोठा वर्षांना बारा वर्षातून एकदा येणारा मोठा कार्यक्रम आहे. त्यामुळे कुंभमेळ्यामध्ये स्वाभाविकपणे एका आस्थेने लोक येतात आणि जर आस्थेने येणारे लोक असतील तर तिथे सुद्धा हिंदू धर्मियांनाच जर विक्रीला दिलं तर अशी मागणी केली राणेंनी, त्यात गैर मला असं काही वाटत नाही.
पण हिंदू धर्म एवढा लहान आहे का की एखाद्या मुस्लिम माणसाने जर एखादं फुल वगैरे विकलं, ते जर आपण देवाला चढवलं, अर्पण केलं.
मुळामध्ये ज्या धर्मामध्ये इतर धर्मियांना काफीर मानलं जातं, इस्लाम धर्मामध्ये इतर धर्मियांना काफीर मानलं जातं, तिथे मूर्तीपूजाच मान्य नाहीये. मग जिथे मूर्तीपूजाच मान्य नाहीये मग त्या धर लोकांनी अशा पद्धतीने येऊन जिथे मूर्तीपूजा ही या संस्कृतीचं महत्वाचं अंग आहे तिथे खरेदी विक्री कशाला करायची?